माधुरी हमारी जान है, माधुरी हमारी जान है.
नमस्कार मित्रांनो, तर शेवटी आम्ही आमच्या माधुरी हत्तीला आमच्यापासून लांब जाण्यापासून आम्ही वाचवू शकलो नाही. आणि आज बघा, आमची माधुरी हत्ती आम्हाला सोडून चालल्या त्या मुकेश अंबानीच्या वनतारा या जंगलात. तर लई दुःख व्हायला लागलंय, आमची हत्ती चालली आमच्यापासनं. काय बोलायचं काय कळून झालंय मित्रांनो. आता बघा, माधुरी हत्ती आमच्या नांदणी गावातल्या सगळ्या माणसांना सोडून चालले बघा. सगळ्यासनी नांदणी गावात एक सगळ्यांच्या डोळ्यात दुःख झालंय. सगळ्यांच्या डोळ्यात खरोखर असं अश्रू यायला लागल्यात, डोळ्यात पाणी यायला लागलंय. पण काय करायचं, पैशाच्या जोरावर सगळं काही विकलं जाऊ शकते आपल्या देशात. माणसासनी हे केलं असं चाललं असतं, पण ह्या मुक्या जीवाला बघा, आणि की जो मुका जीव बघा एवढ्या पब्लिकमध्ये शांत चाललाय ह्यो जीव. हा प्राणी एवढ्या पब्लिकमध्ये किती शांत चाललाय बघा. आणि ह्या प्राण्याबद्दल काय वाटेल ते खोटं त्या सुप्रीम कोर्टाला, हायकोर्टाला सांगून त्या पेटा काय कुठली छेटा ती प्राणी संस्था आहे ती बघा. ए बघा रे, किती हत्ती शांत चाललाय बघा यो. दिखाऊ पेटा किती शांत चाललाय बघा यो हत्ती. या हत्तीबद्दल काय वाटेल ते पिसरवून आमच्या नांदणी गावातल्या लोकांच्या पासनं या आम्हाला हत्तीला लांब केलं नाही, हत्तीला ह्या माधुरी हत्तीला आमच्यापासनं लांब केलं. धीरूभाई अनंत अंबानी, तू काय ह्यो हत्ती नेऊन तुला काय सुख लागणार नाही. ही बघ, हे किती किती शांत चालल्या बघ आमची हत्ती. डोळं उघडून बघ इथं, तुला काय सुख लागणार नाही. या हत्तीचा पण तळतळ लागणार आणि एवढ्या सगळ्या जनतेचा सुद्धा तुला तळतळ लागणार आहे. आणि तू ढोबळा झालायस, तुला कोणतर सांगितलं असेल की बाबा तू हत्ती बाळ, तुझं वजन कमी होईल. तुझं वजन कमी होणार नाही, तर तुझं वजन त्या हत्तीच्या पलीकडे होईल, तू आयुष्यभर असं भोगत राहणार. बघ ही हत्ती किती शांत चालली आहे. बघ हे पब्लिक, बघ हे डोळं उघडून बघ पब्लिक हे. ही एवढी माया आहे, ही एवढी माया आहे ह्या जनतेची, या हत्तीवर एवढी माया आहे. बघ ही डोळे उघडून बघा, एवढ्या लोकांचं मन दुखून तुम्हाला काय मिळणार नाही. आणि बघा एवढ्या पब्लिकमध्ये ही आमची हत्ती शांत चालली आहे, एवढ्या पब्लिकमध्ये शांत चालली आहे ही. काय वाटलं ते त्या सुप्रीम कोर्टाला, हायकोर्टाला सांगून तुम्ही काय हे मिळवलं नाही. पेटा काय शेटा लवडा लसूण ते आहे ते आता आम्हाला आमच्या हत्ती पुढं वाईट बोलायचं नाही. पण आता तर आमच्या हत्ती, आमची माधुरी हत्ती आता चालल्या बघा गावात
पुढे या.
औक्षण करायला. हे बघा, सगळ्या माता भगिनी सुद्धा आल्यात हत्तीला ओवाळण्यासाठी. या सगळ्या माता भगिनी आल्यात बघा. खरोखर प्रत्येक व्यक्तीच्या मनात भरपूर राग आहे, पण आता शांततेसाठी आम्ही आता हत्तीला आता काय बोलावं हे सुद्धा समजणं झालंय मित्रांनो. भरपूर दुःख झाले. आणि ही बघा, ही आमची माधुरी हत्ती लांबून तुम्हाला दाखवतो, जवळून सुद्धा दाखवलंय. आणि एवढ्या पब्लिकमध्ये ही हत्ती किती शांत यायला लागल्या बघा. एवढ्या पब्लिकमध्ये ही हत्ती शांत आहे. तर बघा, हत्तीला शेवटचा निरोप देण्यासाठी नांदणी गावातलं सगळं व्यक्ती, आता माणसं रस्त्यावर आल्यात. सगळ्यासनी खरोखर दुःख व्हायला लागलंय. एवढं पब्लिक आलंय म्हणजे काय आता विचारू नका. काय काय एवढं सगळं बघा पब्लिक आलंय इथं. एवढी इथनं बघा आता मिरवणूक आल्या सगळी पाक. आणि तो पेटा काय कुठली संस्था आहे ती सांगते हत्तीबद्दल काय वाटेल एकाच दोन. पण बघा, एवढ्या पब्लिकमध्ये सुद्धा आमची हत्ती किती शांत आहे. जरा सुद्धा ते दंगा जोपाने एवढ्या पब्लिकमध्ये हत्ती शांत आहे ती. पण काय वाटेल ते सांगून हत्तीला आमच्यापासून लांब केलं जातंय. तर बघा, ही आमच्या गावची माधुरी हत्ती बघा, तिच्या सुद्धा डोळ्यात पाणी आहे, दुःख आहे तिला सुद्धा. एवढ्या पब्लिकमध्ये ही हत्ती एवढी शांत चालली आहे आणि ती पेटा का काय संस्था आहे ती सांगत्या हत्तीबद्दल काय वाटेल ते उठवून खोटं सांगून सुप्रीम कोर्टाला, हायकोर्टाला आमच्यापासून हत्तीला लांब केलं चाललंय. आणि एवढ्या पब्लिकमध्ये बघा ही हत्ती किती शांत झाली आहे. खरोखर सगळं गाव दुःखी आहे बघा. गावातल्या प्रत्येक घरातला एखाद्या व्यक्ती गेल्यासारखं प्रत्येकाच्या डोळ्यात दुःख आहे. तर बघा, एवढं सगळं पब्लिक जमलंय. हत्तीला शेवटचा निरोप देण्यासाठी एवढं सगळं पब्लिक आलंय बघा. सगळीजण हत्तीच्या पुढं पब्लिक लोक आहे, हत्तीच्या मागं आहेत. सगळीजण माता भगिनी पाया पडा लागल्यात. शेवटचा निरोप देण्यासाठी गावातलं अख्खं पब्लिक सगळं आलंय बघा. हत्तीला शेवटचं मन भरून बघण्यासाठी सगळी पब्लिक आलं. इथं सुद्धा लोक जमल्यात आणि प्रत्येकाला असं दुःख भरपूर झालंय, पण कायद्यापुढं काय चालत नाही. सगळ्यांना खरोखर खूप दुःख झालंय. हत्तीचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही तर्फा गर्दी आहे. एकदम जवळनं तुम्हाला आता हत्तीचं दर्शन देतो. अख्खं गाव सगळं हत्तीला शेवटचा निरोप द्यायला जमलंय बघा मित्रांनो. भरपूर पब्लिक आहे. बघा, हे जेवढं पुढं पब्लिक आहे तेवढंच मागं सुद्धा पब्लिक आहे. तर एवढा जीव होता ह्या माधुरी हत्तीवर सगळ्यांचा. तर बघा मित्रांनो, हत्तीचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी आमच्या नांदणी गावातल्या माता भगिनी, पोरं ही सगळी बघा रस्त्याच्या दोन्ही बाजूला सगळी हत्तीचं शेवटचं दर्शन घ्यायला पोरं सुद्धा बसल्यात बघा इथं हत्तीचं दर्शन घ्यायला शेवटचं. आता हत्ती कुठं पण आलाय, हत्ती कुठं पण आलाय, आता बघूया आपण. आणि हाय हाय हाय, तर सगळ्यांचं दुःखच आहे. पोरं चौका चौकात सगळी पोरं थांबल्यात. आता हत्तीची गावात मिरवणूक निघाल्या आणि सगळी पोरं बघा रस्त्याच्या दोन्ही बाजूला लोक सगळी बसल्यात. तर बघा, बँड बाजा वाजवत आमच्या आता माधुरी हत्तीला तर काय बोलू, काय शब्द सुचना झाल्यात. एवढं सगळं पब्लिक बघा आता जमलंय.
माधुरी हमारी जान है, माधुरी हमारी जान है. नहीं चलेंगे, नहीं चलेंगे. माधुरी हमारी जान है, माधुरी हमारी जान है.
माधुरी हत्तीचं औक्षण चालू आहे. सगळे माता भगिनी माधुरी हत्तीला ओवाळणी करायला लागल्यात.
नीम का पत्ता कड़वा है.
तर बघा मित्रांनो, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. सगळ्यांना वाईट वाटायला लागलंय. प्रत्येक व्यक्ती गावातला आमच्या दुःखी आहे.
नीम का पत्ता कड़वा है. अंबानी भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है. अंबानी भड़वा है. अरे, अंबानीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अंबानीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. माधुरी हमारी जान है. माधुरी हमारी शान है. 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 माधुरी हमारी जान है.
तर मित्रांनो, अश्रूपूर्ण पूर्ण नयनांनी सगळ्यांचं डोळं भरल्यात. गावात प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आहे. सगळ्यांनी दुःख झालंय, कारण आमची माधुरी आता आम्हाला सोडून चालल्या. प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आहे मित्रांनो. सगळ्यात खरोखर दुःख व्हायला लागलंय.